मंडळी, क्रिकेटवेड्या देशात फुटबॉल वेडं कोल्हापूर असं आम्ही अभिमानानं सांगत असतो, कारण कुस्तीनंतर फुटबॉल ही कोल्हापूरची ओळख आहे. पण परवाच झालेल्या एका चषकाच्या अंतिम सामन्यात ईर्षेतून झालेल्या हाणामारीमुळं याच फुटबॉल प्रेमाला गालबोट लागलं. अक्षरशः अनेक न्यूज चॅनल्सच्या ब्रेकिंग न्यूजला फुटबॉलमुळं कोल्हापूर झळकलं, पण ते कौतुकानं नाही तर हाणामारीनं. कदाचित या बातम्या पाहून कोल्हापूर आणि फुटबॉल यांच्याबद्दलची जी इमेज तुमच्या मनात तयार झाली आहे ती कुठंतरी कमी झाली असेल. पण थांबा, कारण आज मी तुम्हाला कोल्हापूर आणि फुटबॉल यांच्यातल्या प्रेमाबद्दलची अशी काही कहाणी सांगणार आहे ना की ती कहाणी ऐकल्यानंतरच तुम्ही आपसुकच म्हणाल की नाही बाबा, कोल्हापूर आणि फुटबॉल यांचं असं काही प्रेम आहे ना की त्यांच्यामध्ये कोणी किती कधीही गेलं तरी त्यांचं प्रेम काही तुटायचं नाही. म्हणजे कसं, विषय हार्डवालं प्रेम. हीच प्रेमाची रंजक कहाणी या व्हिडिओतून जाणून घेऊयात. आता जागतिक पातळीवर खेळला जाणारा हा फुटबॉल खेळ कोल्हापूर सारख्या रांगड्या मातीत घुसला तरी कसा, हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं कुस्ती प्रेम तर सर्वांना ठाऊकच आहे आणि याच कुस्ती प्रेमाची एक कथा सुद्धा मी एका व्हिडिओत सांगितले, ती आवर्जून जाऊन पहा. तर शाहू महाराजांना कुस्ती हा खेळ प्रचंड आवडायचा आणि या कुस्तीसाठी त्यांनी खूप काही केलं. शाहू महाराजांच्या याच क्रीडाप्रेमाची परंपरा छत्रपती राजाराम महाराज आणि प्रिन्स शिवाजी महाराज यांनी पुढे अबाधित ठेवली. प्रिन्स शिवाजी हे 1914ला इंग्लंडला गेले होते. ज्याप्रमाणे शाहू महाराज हे परदेशामध्ये गेल्यानंतर तिथली एखादी गोष्ट आवडली की ती आपल्या कोल्हापूरमध्ये करायची ही त्यांना सवय होती, अगदी अशीच सवय प्रिन्स शिवाजी यांना सुद्धा होती. मग तिथं गेल्यानंतर त्यांना फुटबॉल खेळ पाहण्याची संधी मिळाली. या संधीचा त्यांनी अगदी पुरेपूर फायदा घेतला. या फुटबॉलनं त्यांच्यावर इतका प्रभाव केला ना की हा खेळ आपल्या कोल्हापुरात जाऊन सुद्धा खेळायचा असा जणू त्यांनी चंगच बांधला. मग ते लंडनमधून कोल्हापुरात आले आणि नारायण सिंग यांना सोबत घेऊन कोल्हापूरमध्ये ते फुटबॉल खेळू लागले. लोकांमध्ये फुटबॉल खेळण्याबद्दलची क्रेज वाढू लागली. जो तो कोल्हापूरमध्ये फुटबॉल खेळू लागला. प्रिन्स शिवाजी यांचं निधन झाल्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी इथल्या लोकांमध्ये फुटबॉल अगदी मुळापर्यंत घट्ट करण्याचं काम केलं. कोल्हापूरच्या या रांगड्या मातीत इतकी मुळं घट्ट केलीत ना की ती आजवर सुद्धा कुणीच उखडू शकलं नाही. अहो, ज्या वेळेला म्हणजे जागतिक पातळीवर फुटबॉलची स्पर्धा भरवली गेली त्याच्याही आधी कोल्हापूरमध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी जामदार फुटबॉल क्लबची स्थापना केली होती. म्हणजेच काय, तर जागतिक पातळीवर फुटबॉल लोकांपर्यंत पोहोचण्यापूर्वीच कोल्हापूरमध्ये हा फुटबॉल इथल्या लोकांच्या मनावर अधिराज्य करू लागला होता.
सुरुवातीला कोल्हापूरकरांचा फुटबॉल म्हणजे कागद, चिंध्या, कापड यांचा एकत्रित केलेला गोळा होता. हो, फुटबॉल खेळताना बुटाचा वापर करतात हे सुद्धा इथल्या लोकांना ठाऊक नव्हतं. पण झालं असं की दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीनं पोलंडचा धुव्वा केला. मग याच पोलंडची माणसं, तिथली लोक ही इतर ठिकाणी जाऊन राहू लागले. त्यातल्याच काही माणसांचा गट्टा हा कोल्हापूरमधल्या वळिवडे गावात येऊन निर्वासित म्हणून राहू लागले. तर ती माणसं फुटबॉल खेळायची. फुटबॉल खेळत असताना ती बुटाचा वापर करायची. मग त्याच लोकांनी इथल्या माणसांना शिकवलं की फुटबॉल खेळत असताना बुटांचा वापर करतात. पण इथली माणसं बूट घालून फुटबॉल खेळायला प्रचंड घाबरायची. पण घाबरून सुद्धा ती गोष्ट न करणारे ते कोल्हापूरकर कसले. कारण एखाद्या गोष्टीची भीती वाटली तर त्याच गोष्टीच्या मानगुटीवर बसून ती केल्याशिवाय कोल्हापूरकर काही शांत बसत नाहीत. मग हळूहळू इथली माणसं बूट घालून फुटबॉल खेळू लागली आणि मग इथल्या माणसांना कळालं की फुटबॉल हा बूट घालून खेळण्याचा क्रीडा प्रकार आहे. कोल्हापूरकरांचं हे फुटबॉल प्रेम हळूहळू इतकं वाढू लागलं की अक्षरशः एखाद्या उत्सवाप्रमाणेच इथली माणसं हा खेळ जपू लागली, खेळू लागली, जगू लागली. म्हणजे ज्या वेळेला शाहू स्टेडियम किंवा शिवाजी स्टेडियमवर फुटबॉलची मॅच आहे असं कोल्हापुरात जरी कळलं ना तरी अखंड कोल्हापूर शांत असायचं, कारण ते सगळं कोल्हापूर त्या स्टेडियम पाशी जमायचं. ती मॅच जिंकल्यानंतर जणू दिवाळी साजरी केली जायची. जिंकलेल्या खेळाडूंना अक्षरशः पुढचे 8-10 दिवस जेवणाची आमंत्रणं यायची. म्हणजे इथली माणसं अगदी तन मन धन सगळं काही या फुटबॉलसाठी जीव ओतून द्यायची. याच फुटबॉल प्रेमाचा एक किस्सा आवर्जून सांगावासा वाटतो. म्हणजे पूर्वी मिरजमध्ये फुटबॉलच्या स्पर्धा भरायच्या, मॅचेस भरायच्या. त्यावेळेला कोल्हापुरातून टीम सुद्धा तिकडं जायची, ती रेल्वेनं जायची. पण इथल्या खेळाडूंकडं म्हणावा तितका पैसा नव्हता, तितकी परिस्थिती नव्हती आणि संयोजक सुद्धा स्पर्धा भरवल्यानंतर खेळाडूंची फक्त झोपण्याची व्यवस्था करायचे. मग पोटापाण्याचा तर प्रश्न आलाच. मग त्यावेळेला हे कोल्हापूरचे खेळाडू काय करायचे तर मॅच असायची 2 ते 5 या वेळेत. मग हे ट्रेननं तिथं स्पर्धेला जायचे, 2 ते 5 मॅच खेळायचे आणि या खेळाडूंमधला एखादा खेळाडू पुन्हा रेल्वेनं परत कोल्हापूरला यायचा. मग कोल्हापुरात आल्यानंतर सगळ्यांकडून भाजी भाकरी, सगळ्यांचे डबे एकत्रित करायचा आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा रेल्वेनं तिथं जायचा आणि मग त्यावेळेला तिथं सगळे पोट भरून जेवायचे आणि पुन्हा दुपारी 2 ते 5 मॅच असायची.
म्हणजेच काय, तर हे खेळाडू आदल्या रात्री उपाशी राहायचे. मंडळी, तुम्ही लगान चित्रपट पाहिलाय का? त्या चित्रपटामध्ये ब्रिटिश आणि भारतीय यांच्यामध्ये क्रिकेटची मॅच रंगली होती. पण तुम्हाला माहिती आहे का, इथं कोल्हापूरमध्ये सुद्धा फुटबॉलची मॅच ही ब्रिटिश आणि कोल्हापूरकर यांच्यामध्ये रंगली होती. त्याचं झालं असं की 1936 साली ब्रिटिश पलटण 10 RTC यांचा कोल्हापूरमध्ये 3 दिवसीय मुक्काम होता. आता हा काळ म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीचा काळ होता. त्यामुळे ब्रिटिशांसमोर उभं राहायला त्यावेळेला भारतीय घाबरत होते. पण अशाही कालखंडामध्ये, अशाही काळात इथल्या प्रॅक्टिस क्लबच्या खेळाडूंनी त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना आमच्यासोबत तुम्ही फुटबॉलचा सामना खेळणार का अशी विचारणा केली. त्यांनी होकार दिला. ही मॅच पाहायला तुडुंब गर्दी आणि ही मॅच भरली होती ती कोल्हापुरातल्या खासबाग मैदानात. आता तुम्हाला वाटलं असेल की ब्रिटिश मॅच जिंकले असतील, पण नाही, थांबा, कारण ही मॅच कुणी जिंकलंही नव्हतं आणि कुणी हरलंही नव्हतं, कारण 1-1 अशा पद्धतीनं ही मॅच रंगली होती. आणि कोल्हापूरकरांच्या खिलाडू वृत्तीचं याच्यातून दर्शन सुद्धा घडलं. ते कसं, तर विरोधात ब्रिटिश टीम काम खेळत होती, पण त्या ब्रिटिश टीम मधला गोलरक्षकाचा खेळ इतका भारी होता ना की कोल्हापूरकरांनी त्या ब्रिटिश टीम मधल्या गोलरक्षकाचं अगदी तोंड भरून कौतुक केलं होतं. असं कोल्हापूरकरांचं हे प्रेम. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सुद्धा इथल्या लोकांनी फुटबॉल हा खेळ जपलाय आणि जगलाय सुद्धा. म्हणजे ज्या वेळेला भारताला स्वातंत्र्य मिळालं, ब्रिटिश भारत देश सोडून गेले, देशाची फाळणी झाली आणि त्याच वेळेला गांधी हत्या सुद्धा झाली. संपूर्ण भारत देशभर एक अविश्वासाची भावना निर्माण झाली होती. जातीबद्दल, धर्माबद्दल तेढ निर्माण झाली होती आणि असंच काहीसं वातावरण कोल्हापूरमध्ये सुद्धा होतं. मग कोल्हापुरातल्या शिवाजी तरुण मंडळामध्ये काही मुस्लिम खेळाडू होते, ब्राह्मण खेळाडू होते. मग ह्या खेळाडूंवर हल्ला करायचा असं काही विघ्न संतोषी लोकांनी ठरवलं होतं, पण त्यांचा तो कट या पेठेतल्या लोकांनी उधळून लावला आणि या शिवाजी तरुण मंडळाच्या या खेळाडूंचं रक्षण अक्षरशः ढालीसारखं या पेठेतल्या लोकांनी केलं. असा हा जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सुद्धा खेळला जाणारा आणि जगला जाणारा फुटबॉल खेळ आणि त्या फुटबॉलवर प्रचंड प्रेम करणारी ही कोल्हापूरची माणसं. सध्या ईर्षेमुळं, कमालीच्या तीव्र स्पर्धेमुळं किंवा स्वतःच्या अस्मितेमुळं प्रचंड स्पर्धा निर्माण झाली आणि याच्यातून फ्री स्टाईल हाणामारी किंवा चुकीचं वळण या फुटबॉलला लागलेलं आहे. परंतु हे फुटबॉल प्रेम इतकं अबाधित आहे ना की कदाचित या फुटबॉल प्रेमामुळं, या फुटबॉलच्या वारशामुळं सध्याचे खेळाडू आणि आम्ही फुटबॉल प्रेमी असणारे चाहते सुद्धा यातून निश्चितच चांगला धडा घेऊ आणि पुन्हा असं फुटबॉलला गालबोट लागेल अशी कृती कोल्हापुरात कधीच होणार नाही याची आम्ही सर्वजण नक्कीच काळजी घेऊ. कारण कोल्हापूर आणि फुटबॉल यांचं प्रेम म्हणजे विषय हार्ड आहे हे तुम्हाला सुद्धा आता कळलं असेल. चला, आतापुरती इथंच थांबते. पुन्हा एकदा असाच एक ट्विस्टेड विषय घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओत. पण तोपर्यंत तुम्ही पाहत राहा कोल्हापूरच्या रांगड्या मातीतलं चॅनेल, अर्थातच KolhapuriPoragi09.